वर्षावास समापन सोहळा व धम्म मेळावा. स्थळ बौद्धविहार, पंचशील नगर, बोरगाव, तालुका kavathe mahankal, जिल्हा सांगली. रविवार दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक. सस्नेह जय भीम. आमच्या विनंतीस मान देऊन बोरगाव या गावी बौद्ध विहारात आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा सलग तीन महिने वर्षावास कार्यक्रम सुरू आहे. या वर्षावासाचा सांगता समारंभ व धम्म मेळावा आपल्या सर्वांच्या सम्यक सहवासात संपन्न करीत आहोत. तरी धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी अनेक मान्यवर धम्म प्रबोधन करणार आहेत. तरी या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. मार्गदर्शन व आशीर्वाद पूज्य भंते डॉक्टर यशकाश्यपायन महाथेरो, वैशाली बौद्ध विहार, जयसिंगपूर. विशेष मार्गदर्शन ॲडव्होकेट सी आर सांगलीकर साहेब, उद्योगपती, संस्थापक धम्मभूमी गुड गुगवाड. कार्यक्रमाचे अध्यक्ष आयु संभाजी माने, कोषाध्यक्ष श्रावस्ती बौद्ध विहार सांगली. स्वागताध्यक्ष आयु सीताराम माने, माजी सैनिक. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट डॉक्टर प्राध्यापक सुगंध वाघमारे, धम्मप्रचारक, पाली अभ्यासक. विषय धम्म समजून घेताना. आयु जितेंद्र कोलप, माजी जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सांगली, धम्मप्रचारक. विषय भगवान बुद्धांचे धम्मनगर. आयु दयानंद कांबळे, धम्मप्रचारक, पाली अभ्यासक. विषय बहुजनांच्या नवदेवी. आयु रतन तोडकर, जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली. विषय बावीस प्रतिज्ञा आणि आपण. प्रमुख उपस्थिती आयु संतोष तायडे, अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, विटा. टीप: या कार्यक्रमात सर्वांनी सफेद वस्त्र परिधान करून यावेत. कार्यक्रम झाल्यानंतर भोजनाची व्यवस्था केली आहे. आयोजक समस्त बौद्ध समाज, पंचशील नगर, बोरगाव. kavathe mahankal न्यूजसाठी मुख्य संपादक विद्याधर लोंढे.